आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा, घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार, कोणत्या वर्षातले कर्जमाफ होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांची अद्यापर्यंत कर्जमाफी झालेली नाही त्या कर्जमाफीसाठी जवळपास साडेसहा हजार कोटी रुपयांचा निधी हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत या योजनेच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, कशी कर्जमाफी होणार हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज आहे, परंतु त्या शेतकऱ्यांचं माफी कर्जमाफी योजनेत पात्र असून सुद्धा लाभ झालेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ मा, कर्जमाफ केलं जाणार आहे. जवळपास त्यांच्यासाठी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या शे-, शेतकऱ्यांसाठी आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी केली जाणार आहे अशी विधानसभेमध्ये घोषणा केलेली आहे. याचबरोबर याचबरोबर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या ही योजना नव्याने सुरू करून या योजनेच्या माध्यमातून जवळपास साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार याचाही अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो चौतीस जिल्ह्यातील शेतकरी समाविष्ट आहे. जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. याच्यामध्ये अकोला जिल्हा असेल, अमरावती असेल, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना असेल, पुणे असेल, धुळे असेल, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या ज-, जवळपास चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत कर्जमाफ झालं नाही त्या शेतकऱ्यांना आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख अठ्ठावीस हजार शेतकरी अद्यापर्यंत कर्जमाफी कर्जमाफी योजनेपासून, अं, वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी जास्तचा निधी कर्जमाफी योजनेकरिता वापरला जाणार आहे. आणि त्या शेतकऱ्यांचं संपूर्ण आता ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांचे, अं, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पावत्या निघालेल्या होत्या, नाव आलेले होते, परंतु ते शेतकरी बँकेत गेलेले असताना पावती दाखवली असताना बँकेच्या माध्यमातून असं सांगण्यात येते की शासनाच्या माध्यमातून ही रक्कम आमच्या बँकेला तुमच्या कर्ज खात्यामध्ये जमा झाली नाही, त्यामुळे तुमची कर्जमाफी झाली नाही. आणि हेच हीच कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी योजने योजनेसंदर्भात सुद्धा असंच झालेलं आहे. आणि अशा दोन्ही योजनेच्या माध्यमातून असे झालेले सर्व शेतकऱ्यांना, अं, लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी, जे काही त्यांना काही करायचं नाही, त्यांचं संपूर्ण कामं झालेली आहेत, फक्त त्यांच्या कर्ज खात्यामध्ये रक्कम याची राहिलेली आहे, म्हणजे त्यांचं याची यापूर्वी पावत्या निघालेल्या आहेत, आधार प्रमाणीकरण झालेले आहे, ई के वाय झालेले, हे संपूर्ण कामं झालेली आहेत. फक्त रक्कम शासनाची यायची राहिलेली आहे, ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊन त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. परंतु आता त्या शेतकऱ्यांचं काय, त्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये सुद्धा नाव आलेलं नाही, आधार प्रमाणीकरण सुद्धा झालेलं नाही. मग त्या शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून नव्या स्वरूपामध्ये ही योजना राबवून त्या शेतकऱ्यांसाठी साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे आणि जवळपास दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार. आणि कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज माफ होणार. दोन हजार एकोणीस नंतर ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्याही शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की येणाऱ्या आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची मतं जर सरकारने जर कर्ज माफ केलं तर या शेतकऱ्यांची मतं या सरकारला मिळतील व सरकारचा फायदा होईल. अशा या धोरणामुळे सरकार कर्जमाफी सुद्धा करू शकते. दोन हजार एकोणीस असेल, वीस असेल, एकवीस असेल किंवा बावीस असेल, या चारही वर्षामध्ये अतिवृष्टी झाली आणि या वर्षी दुष्काळ पडला, त्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार.